आजचा मेन्यू तंदुरी रोटी विथ पनीर. हे साहित्य.
त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1/2 kg मैदा, 1/2 kg गव्हाचं पीठ, दही 1 वाटी, 1 चमचा बेकिंग पावडर, 1 चमचा बेकिंग सोडा आणि चवीपुरतं मीठ. सगळ्यात अगोदर आपण काय करायचंय, मीठ टाकायचंय, बेकिंग पावडर, सोडा, याला एकत्र करून घ्यायचंय. सुक्का असतानाच व्यवस्थित मिक्स होतं मीठ वगैरे. नंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत 1 वाटी दही. आपण 1 किलो पीठ घेतलेलं आहे म्हणून आपण त्याच्यामध्ये 1 वाटी दही घातलेलं आहे. हे आता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. पूर्ण मिक्स झाल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये कोमट पाणी घालून हे सगळं एकत्र मळून घेणार आहोत. घालून आपण मळलेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत 2 चमचे तेल. 2 चमचे तेल घालून आपण हा मऊ लुसलुशीत चपातीला जसा चपाती बनवण्यासाठी जसा गोळा तयार करतो तसा गोळा तयार करायचा आणि अर्ध्या तासासाठी ठेवून द्यायचा. आता आपला गोळा तयार आहे. आता आपल्याला याला ओला कपडा वरतून टाकायचा आहे आणि अर्ध्या तासासाठी ठेवून द्यायचं. अर्ध्या तासानंतर आपण तंदुरी रोटी तयार करायला घेऊ. आता आपल्या पिठाला अर्धा तास झालेला आहे. तुम्ही पाहू शकता पहा किती छान फुललंय. आता आपण याचे रोटी बनवायला घेऊ. रोटी बनवण्यासाठी आपण चपातीला जेवढा गोळा घेतो त्याच्यापेक्षा थोडे मोठे गोळे बनवून घेऊ.
आता आपण इथे उंडे बनवून घेतलेले आहेत. बाकीचं पीठ मऊ राहण्यासाठी आपण झाकून ठेवूया. आता आपण रोटी लाटायला घेतोय. आपण एक साईडला तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये रोटी टाकायची आहे. रोटीला लावायसाठी आपण इथे एक साईडला पाणी घेतलेलं आहे. आपण बटर रोटी बनवत आहोत, आपण बटर पण घेतलेलं आहे. आता आपली रोटी लाटून तयार आहे. थोडीशी जाडसरच लाटायची, जास्त पातळ पण नाही, जाड पण नाही. रोटीच्या एक साईडला आपण पाणी लावून घेणार आहोत. हातानेच मस्त असं पाणी फिरवून घ्यायचं आहे. तवा आपण स्लो ठेवलेला होता. आता आपला तवा छान तापलेला आहे. आपल्याला रोटी त्याच्यावर टाकून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता छान बबल्स यायला चालू झालेले आहेत. आपल्या रोटीला मस्त बबल्स आलेले आहेत. आता आपण तिला वरच्या बाजूने फ्राय करून घेऊ. आपण पाणी लावल्यामुळे रोटी तव्याला मस्त चिपकून राहिलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या रोटीला कसा मस्त कलर आलेला आहे आणि आपली ही रोटी तयार झालेली आहे. तुम्ही पाठीमागूनही पाहू शकता किती छान अशी ती झालेली आहे. आता आपली दुसरी रोटी सुद्धा लाटून तयार आहे. आपण तिला पाणी लावून घेऊया.
आता आपल्या रोटीला पाणी लावून झालेलं आहे. आपण आता तिला तव्यावर टाकूया. पाणी लावल्यामुळे तिचा खालचा भाग मस्त तव्याला चिपकून राहतो, आपल्याला भाजायला पण सोपी जाते. बघा छान बबल्स यायला लागलेले आहेत आणि त्या बबल्समुळेच आतमध्ये क्रिस्पी अशी रोटी तयार होते. साईडनी आता आपण हिला वरच्या साईडनी भाजून घेऊया. आपली रोटी अशी छान भाजलेली आहे. आता आपण तिला बटर लावून घेऊ. बघू शकता तुम्ही कसा आवाज येतोय, मस्त कुरकुरीत, वरतून कडक आणि आतून एकदम सॉफ्ट. आता आपलं पनीर पाहू शकता तुम्ही किती छान रेडी आहे. त्याचबरोबर आपली तंदुरी रोटी पण तयार आहे. आता आपण हे ताटामध्ये काढून घेऊ आणि आता हे सगळं कसं झालेलं आहे ते आपण टेस्ट करू. आता आपली डिश पाहू शकता तुम्ही तयार झालेली आहे.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अशाच काही नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आईच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.